नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे वर्ल्ड मल्टी सर्व्हिसेसच्या या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की mahadbt स्कॉलरशिप mahadbt स्कॉलरशिपचा जर मित्रांनो तुम्ही प्रिव्हियस इयरला फॉर्म भरला नसेल तर आता तुम्ही एकतीस मार्च दोन हजार वीस पर्यंत फॉर्म भरू शकता आणि नवीन फॉर्म भरायलाही सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर प्रिव्हियस इयरच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे आढळल्या असल्यास तुम्हाला तुम्ही एकतीस मार्च दोन हजार पर्यंत भरू शकता किंवा तुम्ही प्रिव्हियस इयरला फॉर्म जरी नसेल भरला तरी तो तुम्ही आता भरू शकता. तर चला कम्प्युटरच्या स्क्रीनवरती.
मित्रांनो, सर्वप्रथम कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर तुम्हाला mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही कॅप्चर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. म्हणजे तुम्हाला पहिले दिसत होतं प्रोफाईल दिसत होती, त्याच्यानंतर लेफ्ट साईडला तुमच्या स्कीम वगैरे दिसायचं, ऑल स्कीम दिसायचं, प्रिव्हियस इयर आपण फॉर्म भरला ते दिसायचं. पण आता त्यांनी प्रोफाईलमध्ये थोडं अपडेट्स केले असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला सर्वप्रथम इथं अकॅडमिक इयर चूज करायला येईल. म्हणजे आता आपण समजा प्रिव्हियस इयर दोन हजार चोवीस आणि पंचवीसला फॉर्म भरलेला नाही आहे, तर आपल्याला अकॅडमिक इयरमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करायचं. आणि जर आपल्याला न्यू फ्रेश फॉर्म भरायचा असेल, आपण आता फ्रेश फॉर्म भरत असेल तर पंचवीस सव्वीस, म्हणजे जे करंट कोर्स जो सुरू आहे आपला अकॅडमिक इयरचा त्याच्यावरती जर आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर पंचवीस सव्वीस वरती क्लिक करायचं आहे. आपण बघत आहोत आपल्याला प्रिव्हियस इयरचा फॉर्म भरायचा आहे. आपण प्रिव्हियस इयरवरती अप्लाय करतोय आणि सबमिट करतोय. आता इथे तुम्हाला ऑल स्कीममध्ये जायचं आहे. तुम्हाला सर्वप्रथम डेट दाखवून देतो की कोणती डेट आहे. मित्रांनो, आपलं चोवीस चोवीस पंचवीसचे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची स्टार्टिंगची डेट आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला स्टार्ट झालेली आहे. आणि आता हे आपण कधीपर्यंत फॉर्म भरू शकतो, इथे ॲप्लिकेशन एंड डेट जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आपण प्रिव्हियस इयरचा फॉर्म भरू शकतो. म्हणजे जे आतापर्यंत ऑप्शन नव्हतं की प्रिव्हियस इयर फॉर्म भरायला, म्हणजे नवीन सुरुवात झाली की प्रिव्हियस इयर फॉर्म संपून जायचे, पण आता आपण त्याच्यासोबत प्रिव्हियस इयरचा फॉर्मही भरू शकतो.